आपण पाहत आहात national circle news.
Vanchit Bahujan Aghadi Chandur Bazar तालुक्याच्या वतीने आज अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी तसेच परभणी व अचलपूर येथील निर्दोष आंबेडकरी युवकांवर लावलेले गुन्हे मागे घेण्याकरिता तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. पहा सविस्तर बातमी national circle news.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये जे वक्तव्य केलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडी Chandur bazar, भारतीय बौद्ध महासभा व समता दल यांच्यातर्फे निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला आहे. अमित शहा यांचा आम्हाला राजीनामा हवा आहे. जर देशाचे गृहमंत्री जर असं वक्तव्य करत असेल तर परभणीसारखे आणि अचलपूरसारखे प्रकरण घडतील आणि याचा संपूर्ण आरोप आम्ही गृहमंत्री अमित शहावर टाकणार आहे. जर गृहमंत्री अमित शहांना जर स्वर्गवासी व्हायचं असेल तर त्यांनी बिनधास्त व्हावं, पण आंबेडकरी जनतेकडून व्हावं नाही अशी आमची इच्छा आहे. जर यानंतर bjp सरकार किंवा अमित शहा यांनी जर असं वक्तव्य केलं तर त्याचा परिणाम भोगावा लागेल. आंबेडकर, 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 अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आज वंचित बहुजन आघाडी तालुका चांदूर बाजारच्या वतीने तसेच भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व आंबेडकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या वतीने आम्ही माननीय पंतप्रधान यांना तहसीलदार साहेब यांच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे की संसद भवनेत जे अमित शहा यांनी बाबासाहेबांबद्दल वक्तव्य केलेलं आहे ते म्हणजे सर्व बहुजनांच्या मनाला दुखवणार आहे. त्या वक्तव्याच्या विरोधात आणि निषेधात आम्ही त्यांचा राजीनामा मागितलेला आहे गृहमंत्रीपदात. एक अत्यंत असं बाबासाहेबांबद्दल विचित्र वागणूक चाललेली आहे या राज्यात. जसं परभणी येथील प्रकरण असेल, संविधानाची तोडफोड करणे, बुंदेलपुरा येथील प्रकरण असेल, तर महापुरुषांचा अपमान हा वंचिततर्फे सहन केला जाणार नाही आणि सर्व या महापुरुषांना एक त्यांच्यावर काही ना काही आपल्या पंतप्रधानाच्या माध्यमातून एक सुरक्षा म्हणून असली पाहिजे की जेणेकरून कोणी अशा घटना करण्यास प्रवृत्त झाले नाही पाहिजे. या उद्देशाने आम्ही आज देशाचे गृहमंत्री यांचा राजीनामा मागितलेला आहे आणि बुंदेलपुरा तसेच परभणी येथील निर्दोष जे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आहे यांच्यावरचे गुन्हे मागे घेऊन त्यांना दोषमुक्त करावा असं एक निवेदन दिलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी आणि समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आज आमच्यासोबत हजर होते.